आता कमीपणा घेण्यातच सुख वाटतं. माझं चुकलं बोलून शांतपणे हसत माघारी फिरण्यात आनंद वाटतो. कुणाशी वाद घालत बसण्यात मजाच उरली नाही. पहिल्यासारखं भले हरलो तरी चालेल, पण एकाच विषयावर तोंडाला फेस येईपर्यंत तासन तास चर्चा आता करू वाटत नाही. आपलं म्हणणं समोरच्याला पटवून देण्यापेक्षा दोन पावलं मागं येण्यातच शहाणपणा वाटतो. लोक आपल्याला चुकीचं समजतील याचंही आता काहीच नाही वाटत. चूक आणि बरोबरच्या पलीकडे पण एक जग असतं जिथे फक्त शांतता असते. आधी दुनिया खूप पुढे चालली आहे, लोक फार वेगाने धावत आहेत, आपण या सगळ्यात मागे राहू याची भीती वाटायची, टेन्शन यायचं. पण आता सावकाश चालणंच योग्य वाटतं. कदाचित दुनियेच्या मागे राहूनच दुनिया चांगल्या प्रकारे बघता येऊ शकते. आता पुढे जाणाऱ्याला वाट करून द्यायची आणि आपण आपलं कडेच्या साईड पट्टीवर निवांत चालत राहायचं. वाटेत सुखदुःख मिळतीलच, हसायचं, रडायचं आणि पुन्हा चालत राहायचं.